विशाळगड अतिक्रमण मुक्तीच्या आंदोलनाला चौदा जुलै रोजी अनुचित वळण लागलं. यातून गजापूर इथं कार्यकर्त्यांनी मुस्लिम वस्तीवर हल्ला करून प्रचंड नासधूस आणि नुकसान केलं. या घटनेत सहभागी असणारे हल्लेखोर आणि त्यांच्या सूत्रधारावर कठोर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी एमआयएम कार्यकर्त्यांनी केली. या मागणीसाठी शेकडो कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली.
विशाळगड गजापूर परिसरात झालेल्या मुस्लिम वस्तीवरील हल्ला आणि हिंसाचाराचा मुख्य सूत्रधार पुण्याचा रवींद्र पडवळ आहे. पडवळसह त्याच्या समर्थकांनी हे कृत्य केलंय. माजी खासदार संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या या मोहिमेला हिंसक वळण लागल्यानं संभाजीराजे सुद्धा तितकेच या घटनेला जबाबदार आहेत. त्यामुळं त्यांच्यासह सर्व दोषींवर पोलिसांनी कठोर कारवाई करावी अशी मागणी एमआयएम पक्षाच्या जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी केली आहे. या मागणीसाठी चारशेपेक्षा अधिक कार्यकर्त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. यानंतर जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. आंदोलनात इम्रान सनदी, इलियास कुन्नुरे, मोहसिन हकीम, इरफान बिजली, सलमान नाईकवाडे, शिराज नदाफ यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते सहभागी झाले होते.